जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम Samarth Career Academy च्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की मी भरपूर दिवसानंतर कॅमेरासमोर आलो आहे. चला, माझ्यासोबत जोडलेले विद्यार्थी, मी अपेक्षा ठेवतो की तुम्ही बिलकुल बढिया असाल. बघा, हा विद्यार्थी, हा व्हिडिओ, या व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की बा आज ॲक्च्युली कुठल्या विषय विशेष विषयावर बोलणार आहेत म्हणून. बघा विद्यार्थी मित्रांनो, अग्निवीर भरतीचे पेपर क्वालिफाय झालेले आहेत आणि भरपूर विद्यार्थी पेपर क्वालि क्लिअर केले आणि आता फिजिकलच्या तारखासुद्धा आलेल्या आहेत. तर माझ्याकडं विद कुठल्या यावरचे विद्यार्थी तुम्हाला सांगतो, माझ्याकडं आहेत श्री छत्रपती संभाजीनगर ब्रॅकेटमध्ये औरंगाबाद, नागपूर, कोल्हापूर, पुणे आणि मुंबई या यावरचे माझ्याकडे विद्यार्थी आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी बिलकुल खुशखबर, ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होते. बघा विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन होतं. काही एका एका गोष्टीच्या दोन बाजू असतात, एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह. अग्निवीर हा एक विषय असा होता की काही विद्यार्थ्यांसाठी चांगला पण होता आणि काही विद्यार्थ्यांसाठी तो वाईट होता. पण विद्यार्थी मित्रांनो, अग्निवीर तुम्हाला माहीत आहे की सरकार आता इलेक्शन झालं, सरकार निवडून आलं आणि मोदी सरकार हे तिसऱ्या वेळ स्थापित झालं. तर काँग्रेस सरकारचं एक असं म्हणणं होतं बा की आमचं जर सरकार जर आलं तर आम्ही सर येताबरोबर हाच पहिले मुद्दा उठू आणि जे अग्निवीर स्कीम आहे ते पर्मनंट करू, म्हणजे ते स्कॅन कॅन्सल करू. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की इलेक्शन झालं, इलेक्शनमध्ये काय झालं, परंतु मोदी सरकार जसं स्थापित झालं त्यानंतर काल एक न्यूज आली आणि त्या न्यूजमध्ये असा विषय होता की अग्निवीर ही स्कीम पर्मनंट झालेली आहे. तर ही आपल्या तुमच्यासाठी बिलकुल आनंदाची बातमी आहे. त्यामुळे हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. आणि माझ्या माहितीनुसार म मला जी माहिती मिळाली तर अग्निवीर ही स्कीम आहे, हे नाव अग्निवीरच राहणार आहे, परंतु हे विद्यार्थी पर्मनंट होतील. त्यामध्ये काही काही विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले की बाबा की ते फक्त आर्मीसाठीच लागू आहे का? नाही, ही Agniveer scheme army, navy, air force तिन्ही ग्रुप फोर्ससाठी लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. काही विद्यार्थी नाराज होते की सर मी पेपर क्वालिफाय झालो परंतु मला फिजिकल असं वाटत नाही की फिजिकल मारावं, कारण बाबा मी चार वर्षानंतर काय करू. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्ही बिलकुल क्लिअरली फिजिकल मारा, परंतु आता याच्यामध्ये काही टफ कॉम्पिटिशन होणार आहे. तर ते म्हणजे कसं तुम्हाला सांगतो, जर अग्निवीर स्कीम हे पर्मनंट झाले त्या पर्मनंट झाले तर त्यामुळे वि भरपूर विद्यार्थी जोर लावतील आणि व्हॅकन्सी कमी येतील. त्यामुळे जे विद्यार्थी पेपर क्वालिफाय झाले किंवा फिजिकल क्वालिफाय झाले, मेडिकल क्लिअर झाले, याचा अर्थ असा नाही की तुम्ही मेरिटमध्ये याल म्हणून. भरपूर विद्यार्थी मेरिटमध्ये मेरिटपर्यंत जातील, परंतु फायनल मेरिट लिस्टमध्ये हे कटू शकतात, कारण ते व्हॅकन्सीवर डिपेंड राहील. तुम्हाला माहीत आहे पेपरमध्ये किती क्वेश्चन टिक केले हे तुम्हालाच माहीत आहे. पेपरचं मार्किंग, नंतर फिजिकलचं मार्किंग, त्यानंतर जी एक नॉर्मल टेस्ट होती त्या टेस्टमध्ये मॅक्झिमम विद्यार्थी पासच करतात, कारण त्या टेस्टमध्ये फक्त एवढं एवढं तुमचा अभ्यास केला जातो किंवा एवढा अभ्यास केला जातो की बा हा विद्यार्थी कॅपेबल आहे का नाही, हा विद्यार्थी करू शकणार आहे का नाही. तर त्यामध्ये तो ते नॉर्मल टेस्ट असते.
ते नॉर्मल टेस्ट असते की त्या टेस्टमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी पास केले जातात. पण विद्यार्थी मित्रांनो बघा, व्हॅकन्सी कमी असल्यामुळे मेरिट लिस्टमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी कटण्याची आवश्यकता आहे. तर आता तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये कसा उच्चांक गाठायचा आहे, मेरिट लिस्टमध्ये कसं पदार्पण करायचं आहे, मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला मेरिटमध्ये कसं यायचं आहे, हा हे जर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं तर व्हिडिओ तर खूप अर्ध्या एक तासाचा होऊन जाईल. त्यामुळे जर तुम्हाला कुठल्या गोष्टी मेरिट लिस्टमध्ये शंभर टक्के यायचं असेल तर मी तुम्ही मला या मार्गदर्शनासाठी स्पेशल कॉल करू शकता. मी लिंकअपवर नंबर दिला आहे आणि माझ्या Samarth Career Academy शेगावच्या प्रत्येक यूट्यूब चॅनलवर माझा नंबर आहे, तरी मी तुम्हाला नंबर सांगू इच्छितो. माझा नंबर तुम्ही नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच या नंबरवर तुम्ही सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत मला कधी कॉल करू शकता. आणि माझी आशा आहे की माझ्यासोबत तुम्हाला माहीत आहे की वनरक्षकचे जेवढे विद्यार्थी जुडले होते त्यामध्ये ऐंशी ते नव्वद विद्यार्थ्यांनी मला कॉलबॅक केला होता आणि मला सांगितलं सर आमचं सिलेक्शन झालं आहे. असे तुमचे कॉल तुम्ही महाराष्ट्रातून कुठल्या पण कोणाकोपऱ्यातून असाल आणि मला जर कॉल केला की सर मी तुम्हाला कॉल केला तुमच्या मार्गदर्शनामुळे किंवा तुम्ही व्हिडिओ व्हिडिओमुळे माझं सिलेक्शन झालं तर मला खूप चांगलं वाटते. विद्यार्थी मित्रांनो बघा विद <clears throat> बघा विद्यार्थ्यांनो, एक तुम्हाला माहीत आहे की माझी एक अकॅडमी आहे, मी एक संस्था चालवतो, पण प्रत्येक विद्यार्थ्यांचं एक परिस्थिती नसते किंवा शेगावला येऊन अकॅडमीमध्ये ॲडमिशन करावं आणि अकॅडमीमध्ये जॉईनिंग म्हणजे अकॅडमी जॉईन करावं म्हणून. परंतु तुम्ही मला फोनवर माझ्यासोबत जुडले, माझं मार्गदर्शन केलं, एक दोन मिनटं माझ्यासोबत बोलले तर मला खूप चांगलं वाटतं. आणि जेव्हा ज्या विद्यार्थ्यांना रिझल्ट येते, रिझल्टनंतर तुम्ही मला जेव्हा कॉल करताना तुम्हाला खूप आनंद होतो आणि तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांपासूनच मला एक एक परत पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते की नाही आपण काहीतरी केलं पाहिजे, हा व्हिडिओ आपण तयार केला. मला असं वाटलं नाही हा व्हिडिओ माझ्या यूथ जनरेशनच्या विद्यार्थ्यांच्या आनंदासाठी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवणं बिलकुल गरजेचं आहे. त्यामुळे मी कॅमेऱ्यासमोर आलो आणि भरपूर दिवस माझं थोडं बिजी बिझी शेड्यूल होतं, त्यामुळे मी कॅमेऱ्यासमोर आलो नव्हतो. आणि माझा मेन फोकस असतं की माझ्या अकॅडमीमध्ये जे सध्या बॅच चालू आहे, स्पेशल अग्निवीरांची बॅच चालू आहे आणि माझा पूर्ण फोकस राहील की माझे जे अग्निवीर आहे, माझ्यासोबत जेवढे विद्यार्थी जुडले आहे ते शंभरपैकी शंभर जेवढे विद्यार्थी जुडले तर आउट ऑफ शंभरपैकी शंभर रिझल्ट देण्याची मी पूर्ण कोशिश करेन. कारण आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे की माझ्यासोबत जेवढे विद्यार्थी जुडले तर मॅक्झिमम रिझल्ट मी दिलेला आहे. तर विद्यार्थ्यांना मी हे नाही म्हणत की ओव्हर कॉन्फिडन्स नाही, परंतु आत्मविश्वास मला शंभर टक्के आहे माझ्या विद्यार्थ्यांबद्दल. तर विद्यार्थ्यांना डगमगून जाऊ नका. श आता जर आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी तयारी चालू केली नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त तयारी चालू करा आणि फिजिकल हे आउट ऑफ घेण्याची कोशिश करा. तुम्हाला माहीत आहे फिजिकल आउट ऑफ घ्यायचं असेल तर टायमिंग काय पाहिजे, पाच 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 दहाचं ज्याचं टायमिंग आहे तो आउट ऑफ घेऊ शकते. परंतु त्यामध्ये एक असा विषय आहे की तुम्हाला जे पुलअप्स आहे हे आउट ऑफ घेणं गरजेचं आहे, म्हणजे दहापैकी दहा. जर तुमचे एक पुलअप्स किंवा दोन पुलअप्स जर मायनस झाले, जर तुम्ही पहिल्या पर्चीमध्ये फिजिकल घेतलं आणि पुलअप जर तुमचं एक कमी झालं तुम्हाला सात मार्क्स मायनस येतात किंवा दोन पुलअप्स चौदा मार्क्स. बघा तुम्हाला माहीत आहे की शंभर श जर आता तुमचा पेपर सत्तर मार्काचा असेल आणि शंभर आउट ऑफ शंभर की शंभर तुम्ही फिजिकल घेतले आणि चौदा मार्क्स त्यामध्ये मायनस केले, तर चौदा मार्क्स हे मेरिटमध्ये येण्यासाठी काय मायने ठेवतात हे तुम्हाला माहीत आहे, सांगायची गरज नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांचं मनोबल डाऊन होतं की ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की नाही बघ की अग्निवीरमध्ये चार वर्षाचा आपण काय करू, भरपूर विद्यार्थी चार वर्षामध्ये खुश आहेत, त्यांना माहीत आहे चार वर्षानंतर आपण येऊ, बाहेर काहीतरी करू आपण. M P S C U P S सीसाठी मला कॉल येत आहे चालू आहे, याच्यामध्ये मला कॉल करू नका प्लीज.